श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते येत्या चोवीस जुलै रोजी गुरुवारी दीप अमावस्या आहे आषाढ शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजेच आदल्या दिवशी ही अमावस्या असते जिथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना हा सुरू होतो श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो आणि त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजेच अमावस्या होय आणि ही दीपामावस्या आषाढी अमावस्या गटारी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते आणि यंदा दीपामावस्येच्याच दिवशी गुरुपुष्यामृत हा योगसुद्धा जुळून आलेला आहे आणि म्हणूनच ही दीपामावस्या खूपच महत्त्वाची झालेली आहे खूपच अनन्यसाधारण महत्त्व दीपा या दीपामावस्येला यामुळे प्राप्त झालेलं आहे दीपामावसेला शंकराचे पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन हे केले जाते काही ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा देखील घातल्या जातात तसंच या दीपावसेच्या दिवशी पित्रांना तर्पण देऊन पूर्णाचं दैवते देखील दे दाखवला जातो असं केल्याने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होत असतात असं म्हटलं जातं गरुड पुराणानुसार जर आषाढा मावस्येचे व्रत आपण केले पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते या दिवशी दान देखील केले जाते जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने काही दानधर्म केला तर ते दे देखील अत्यंत शुभकारक हे आपल्यासाठी ठरत या दिवशी आपण व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते असं म्हटलं जातं आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो त्याचप्रमाणे या दिवशी तुळशी पिंपळ केळी लिंबू या झाडांची रोपटे देखील लावणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं यामुळे आपल्याला असलेला ग्रहदोष हा शांत होतो आणि तसंच याच दिवशी माशांना पीठ देखील म्हणजेच पिठाचे गोळे देखील खायला घातले तर हे सुद्धा आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरत असत यामुळे सुद्धा आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो दीप अमावस्येला जर आपण काही उपाय केले तर त्याचे अनंत पटीने फळ हे आपल्याला मिळत असते या दीप अमावस्यला जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते आपल्यासाठी खूप प्रभावशाली असं ठरत बऱ्याच वेळेस आपण अनेक संकटांनी घेरले जातो एक संकट हे आपल्या मागे लागलेले असतात काहीही करून त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला मिळत नाही मुलांचे विवाह हे सुद्धा काही जुळून येत नाही किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे हे निर्माण होतात किंवा संतती न होणं तसंच घरामध्ये गरिबी दारिद्रटकटी भांडण आपल्या समोर कायम असतात तर या सर्व समस्या आपल्याला आपल्या घरामध्ये पितृदोष असतो त्यामुळे नेहमी वारंवार आपल्या समोर येत असतात आपल्या घरामध्ये असलेल्या पितृदोषामुळे यासारख्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते तर हा पितृदोष नष्ट व्हावा यासाठीच या पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळावी यासाठीच दीप अमावस्येला आपल्याला एक उपाय हा करायचा आहे दीपामावस्येला दिव्यांचे पूजन करणं अत्यंत शुभकारक मानलं जातं आणि याच दिवशी आपण आपल्या पित्रांसाठी एक दिवा हा जरूर लावायचा आहे यामुळे आपल्या पित्रांना सद्गती मिळेल आणि आपली पितृदोषापासून मुक्तता होईल आपल्या पित्रांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल प्रत्येक कामात आपली प्रगती होत जाईल ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरुंची आपल्या कुलदेवीची आपल्या कुलदैवतेची सेवा करत असतो पूजा करत असतो त्याचप्रमाणे आपल्या पित्रांची सुद्धा पूजा करणं तितकंच महत्वपूर्ण मानलं गेलं आहे आपण देवांची सेवा केली देवपूजा केली पण आपण जर पितरांची सेवा केलीच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या या निर्माण होत असतात आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला काही मिळत नाही आपले पितर जर आपल्यावर संतुष्ट नसतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नाही त्यामुळे अमावस्याच्या दिवशी दीप अमावस्येला आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा हा नक्की लावायचा आहे दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये जितकेही दिवे आहेत ते सर्व दिवे आपल्याला घासून पुसून स्वच्छ लखलखीत करायचे आहे आणि त्यांच्या एका पाटावर ठेवून पूजा करायची आहे आणि तसंच या दिव्यांना यथाशक्ती नैवेद्य सुद्धा हा जरूर दाखवायचा आहे या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर विशेष कृपा राहते आणि आपल्या आयुष्यातील अंधकार हा दूर होऊन आपले आयुष्य हे प्रकाशमान होते आपले आयुष्य हे प्रकाशाकडे जाते आणि तसंच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता ही येते त्यामुळे या दिवशी दिव्यांची पूजा ही नक्की करा त्याचप्रमाणे अमावस्या तिथी ही आपल्या पितरांच्या स्मरणासाठी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानली जाते त्यामुळे या दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा हा संध्याकाळी जरूर लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे तर एक मुठभर आपल्याला गव्हाचं पीठ हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद आणि मीठ हे आपल्याला टाकायचं नाहीये आणि या गव्हाच्या पिठापासून एक दिवा आपल्याला तयार करायचा आहे आपण आपल्या मुलांना ओवाळण्यासाठी तसंच दिव्यांना ओवाळण्यासाठी जे काही कणकेचे दिवे आपण तयार केलेले आहेत तर त्या कणकेच्या दिव्यांमधून आपल्याला एकही दिवा हा घ्यायचा नाहीये तर आपल्या पित्रांसाठी एक स्वतंत्र वेगळा दिवा हा तयार करायचा आहे आणि गव्हाच्या पिठापासून एकच दिवा तयार होईल इतकंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यापासून एकमुखी दिवा हा आपल्याला तयार करायचा आहे आणि या दिवेमध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक लांब वाद ही आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे आणि हा दिवा ठेवताना तो डायरेक्ट जमिनीवर आपल्याला ठेवायचा आहे किंवा एखादा ठेवायचा आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पित्रांचे स्मरण करून हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्यासोबतच त्या दिव्याच्या बाजूला आपल्याला थोडस आहे हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या स्मरण करून त्या दिव्याला गार आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पित्रांना आहे आणि आपल्या पित्रांना सद्गती लाभावी यासाठी प्रार्थना करायची आहे आणि जर तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही यावेळेस दक्षिण दिशेकडे तोंड करूनच हात जोडून पितृस्तोत्र सुद्धा म्हणू शकता तर याप्रमाणे प्रमाणे दीप दिवशी संध्याकाळी साधारण साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जरूर लावायचा आहे आणि हा दिवा लावताना त्यामध्ये निदान इतकं तेल हे आपल्याला टाकायचं आहे की? तो दीवा कि तो दिवा निदान साडे बारा पर्यंत किंवा एक वाजेपर्यंत रात्री चालू राहील इतकं तेल हे आपल्याला त्या दिव्यामध्ये जरूर टाकायचं आहे आणि दिवा बनवताना सुद्धा ही गोष्ट लक्षात घेऊनच आपल्याला दिवा हा त्या आकाराचा बनवायचा आहे तर या पद्धतीने तुम्ही जर दीपामावसेच्या दिवशी संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून असा दिवा जर तुमच्या पित्रांच्या स्मरणार्थ तुमच्या पित्रांना सद्गती लावावी यासाठी लावाल तर तुमच्या पित्रांना ही नक्कीच मिळेल तुमच्या घरामध्ये जितकाही कठीणातला कठीण पितृदोष असेल तर तो पितृदोष यामुळे निघून जाईल पितृदोषामुळे तुम्हाला काही समस्या अडचणींचा सामना हा करावा पित्रांसाठी लावाल तर यामुळे तुम्हाला असलेला पितृदोष निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांतता ऐश्वर हे तुमच्या पित्रांच्या आशीर्वादामुळे तुम्हाला मिळेल आणि म्हणूनच हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय तुम्ही दीप अमावस्येला नक्की करा दीप अमावस्येलाच काय तर तुम्ही इथून प्रत्येक अमावस्येला सुद्धा हा उपाय करू शकतात आणि हा जो दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावलेला आहे तो रात्रभर आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपलं स्नान झाल्यानंतर हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मोठं एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली नेऊन हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि जे काही पेलावर पाणी आपण या दिव्याच्या बाजूला ठेवलेलं होतं तर ते पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर एखाद्या झाडाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तो पेला आपण घासून पुसून स्वच्छ करून तो पेला आपण वापरू शकतो तर अशा पद्धतीने आपल्या पित्रांच्या स्मरणार्थ आपल्या पित्रांना सद्गती लावावी याकरता दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा हा जरूर लावायचा आहे अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला दीप दि दिवशी नक्की करायचा आहे तर याप्रमाणे आजच्या या, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिली आहे की आपल्या पित्रांच्या स्मरणार्थ आपल्या पित्रांना सद्गती लावावी आपल्या पित्रांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा याकरता दीप दि अमावस्थेच्या दिवशी आपल्याला एक दिवा हा कसा लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि भेटू या पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्वपूर्ण व्हिडिओ सोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ